पण तिला ते कॉमन वाटलं नाही, वॉचमन असा रँडमली घरी का येईल.
का?
पण एवढंच कारण नव्हतं, तर ह्याचं कारण 3 दिवस आधी घडलेल्या घटनेत होतं.
ओके.
2 मार्च 1990ला कॉलेजला जात असताना हेतलची छेड काढली जाते याच वॉचमनकडनं.
बरं.
तो तिला असं पण विचारतो की चल माझ्याबरोबर फिल्मला येतेस का?
बापरे!
सो जी नॉर्मल रिॲक्शन असते, ती चिडते, ती घरच्यांना कंप्लेंट करते. घरचे सुद्धा स्विफ्ट आणि प्रॉम्प्ट ॲक्शन घेतात की आधी सोसायटीमध्ये कंप्लेंट करतात. मग सोसायटी जे कर्माकर म्हणून त्या सिक्युरिटी एजन्सीचे हेड असतात ते डिसाईड करतात की बाजूलाच एक पारस सोसायटी म्हणून आहे, त्या सोसायटीमध्ये धनंजयची बदली करायची.
हं. ओके.
सो ती बदली इफेक्ट होणार होती 5 तारखेपासनं, जो आता प्रेझेंट दिवस जेव्हा तिला असं कळलं की हा आपल्या घरी फोन करायला गेलेला आहे.
ओके. हं. वरती आहे. हां.
त्यामुळे नॅचरली ती, मी जे म्हटलं, तो पॅनिक झाली.
पॅनिक.
लगेच पोलिसांना बोलवलं जातं. पोलीस तपास करायला लागतात घटनास्थळाचा की कुठे कुठे रक्त आहे, अजून काही गोष्टी सापडतायत का, आणि FIR लगेच नोंदवली जाते. त्यांना सापडलेल्या गोष्टींमध्ये एक सोन्याची चेन आणि एक बेज कलरचं शर्टाचं बटण, अशा 2 गोष्टी सापडतात, जे नॅचरल अझम्पशन असतं की जो परपेट्रेटर आहे त्याचं आहे.
ओके. त्याचा असणार आहे.
संशयाची सुई नॅचरली सगळ्यात आधी धनंजयकडेच वळते, कारण वॉचमनकडे, कारण एकतर तिला सांगितलेलं असतं की तोच तुमच्या घरी गेलाय, त्याच्याकडे क्लिअर मोटिव्हही असतो आणि मग पोलिसांचा तपास सुरू होतो.
ओके. वॉचमन. घरी आहे. हं. हं.